आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी बघणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे टाकायचं. ते व्यवस्थित तडतडले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालून घ्यायचा. आता ह्याच्यामध्येच आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायचे आहेत आणि ते छान असं दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाले की मोड आलेल्या जे मूग आहेत ते मी वाटीभर घेतलेले आहेत, हे याच्यामध्ये घालून घ्यायचे. तेही तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. हे परतवून झालं की झाकण लावून आपल्याला त्याला एक वाफ आणायची आहे, म्हणजे जो त्याचा कच्चेपणा आहे मुगाचा तो निघून जातो. हे बघा, मस्त अशी त्याला वाफ आलेली आहे. ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला चटणी थोडीशी जास्त टाकायची, म्हणजे तिखटही रस्सा भाजी खूप छान लागते. आणि त्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी मी इथं एक चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ पण घालू शकता. आणि ते छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि झाकण लावून पुन्हा एकदा वाफ आणायची. त्याला छान अशी वाफ आलेली आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आत्ताच बघा किती छान त्याचा कलर दिसत आहे. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचं. गरमच पाणी घालायचं म्हणजे जे आपले मोड आलेले मूग आहे ते लगेच शिजतात. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून पुन्हा एकदा आपल्याला ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर मस्त अशी मुगाची रस्सा भाजी तयार आहे आणि बेसन पिठामुळे त्याला छान असं बाइंडिंग येतं आणि एकदम दरदरीत अशी ती तयार होते. नक्की करून बघा.